महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ ठरेल महाराष्ट्राच्या विकासातील मैलाचा दगड. महाराष्ट्र इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटच्या बाबतीत देशातील सर्वात गतिमान होत असलेलं राज्य. राज्यातील महायुती सरकारनं पायाभूत सुविधांवर प्रामुख्यानं लक्ष केंद्रित केलं आहे. त्यामुळेच दळणवळण आणि वाहतूक व्यवस्था जलद करून राज्याच्या प्रगतीचा आलेख उंचावण्यावर शासनाचा भर आहे. समृद्धी महामार्गाचे लोकार्पण झाले असून मुंबई मेट्रो, मुंबई जलवाहतूक, मुंबई गोवा महामार्ग, नागपूर सिंधुदुर्ग महामार्ग, मुंबई दिल्ली मेगा हायवे, चेन्नई सुरत ग्रीनफील्ड ही कामं सध्या प्रगतीपथावर आहेत. या महामार्गामुळे भविष्यातील दळणवळण अधिक सोयीचं होऊन राज्याच्या प्रगतीला गती मिळणार आहे. यासह वंदे भारताच्या माध्यमातून जलद रेल्वे सेवा, नव्यानं महामंडळाच्या ताफ्यात येत असलेल्या ई बसही लक्षवेधी ठरत आहेत. गावखेड्यात होत असलेलं रस्ते सिमेंट कॉन्क्रिटीकरण, मिशन जलजीवन आणि जलसिंचनाच्या विविध योजनांचा विस्तारही ग्रामीण महाराष्ट्राला समृद्ध करतोय. शेतकऱ्यांसाठी नमो सन्मान योजना, मागेल त्याला शेती अवजारे, तीन वर्षात दहा लाख घरकुल अशा अनेक मार्गावर पायाभूत विकासाने गती पकडली आहे. महाराष्ट्राला वन ट्रिलियन इकॉनॉमी बनवण्याचं स्वप्न राज्याचे अर्थमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पाहिलंय. आपल्या स्वप्नांचा पाठलाग ते असा करतात जसं एखादी तपश्चर्याच. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनीही महाराष्ट्र सरकारला विकासाच्या प्राधान्य केंद्रात स्थान दिलंय. म्हणूनच डबल इंजिन सरकारमध्ये विकासाची बुलेट ट्रेन धावायला सुरू झाली आहे. काही दिवसांपूर्वी औषध खरेदीसाठी स्वतंत्र प्राधिकरण नेमल्यानंतर आता पायाभूत विकास कामांसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन होत आहे. निश्चितच महाराष्ट्र विकासाच्या दृष्टीनं हे महामंडळ मैलाचा दगड ठरेल. गुणवत्ता, पारदर्शकता आणि गतिमानता या त्रिसूत्रीनुसार हे महामंडळ काम करेल. त्यामुळे अधिकाऱ्यांवर आणि ठेकेदारांवर जरब राहील. यासह सर्वसामान्य जनतेला सहज आणि उच्च दर्जाच्या पायाभूत सुविधांचा लाभ घेता येईल. या महामंडळाचे भागभांडवल शंभर कोटी रुपये राहणार असून एकावन्न टक्क्यांचा शासन हिस्सा टप्प्याटप्प्याने उपलब्ध होईल. रस्ते व इमारती विकास व देखभाल पूरक निधीची देखील उभारणी होणार आहे. राज्यातील तीन लाख किलोमीटर इतक्या लांबीच्या रस्त्यांपैकी एक लाख किलोमीटरचे प्रमुख राज्यमार्ग व प्रमुख जिल्हा मार्ग सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आहेत. या रस्त्यांची वेळोवेळी देखभाल व दुरुस्ती करावी लागते. अवजड वाहनाच्या रहदारीमुळे रस्ते खराब होतात. त्यामुळे या महामंडळाची स्थापना करण्यात आली आहे. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार रविंद्र दादा चव्हाण यांच्या संकल्पनेतून स्थापन होत असलेलं महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ ऐतिहासिक ठरणार.
महाराष्ट्राला विकासाच्या शिखरावर नेऊन ठेवणार एवढं नक्की.